झाडगावमधील तरुण शेतकरी दिपक नदुरकर यांची फाशी घेऊन आत्महत्या झाली आहे. राळेगाव तालुक्यात तरुणाई शहरांची वाट धरत असताना ग्रामीण भागातील काही युवक आजही शेती व्यवसायामध्ये आपलं भविष्य शोधत आहे. मात्र झाडगाव येथील दिपक नदुरकर वय एकोणतीस हा त्यापैकी एक मेहनती आणि प्रगतशील तरुण शेतकरी म्हणून ओळखला जात आहे. दिपक नदुरकर यांच्या कुटुंबाकडे तीन एकर मिळालेली असून दिवंगत वडिलांनंतर घरची सर्व जबाबदारी त्यांनी लवकरच अ, वयात खांद्यावर घेतली. त्यांच्या मागे आई असून कुटुंबाचा मुख्य आधार म्हणजे शेती व्यवसाय. पारंपरिक पिकांबरोबरच आधुनिक शेती पद्धतीचा स्वीकार करून उत्पादन क्षमता वाढवण्याचा प्रयत्न दीपक करत आहे. तर स्थानिक पातळीवर मेहनत, मनमिळाऊ आणि प्रामाणिक म्हणून त्यांची ओळखही आहे. शेतीतूनच कुटुंबाचा उदरनिर्वाह करताना गावातील सामाजिक उपक्रमामध्येही ते सक्रिय सहभाग नोंदवत असतात. तरुण शेतकऱ्यांनी शेतीकडे वळावे आणि कृषी क्षेत्रात नवनवीन प्रयोग करावे असा आदर्श दिपक नदुरकर यांच्याकडून पुढे येत असल्याने ग्रामस्थांचं मत आहे.